कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्याच्या रांगोळी गावातील ग्रामपंचायत सदस्य लखन अण्णाप्पा बेनाडे यांची हत्या झाल्याचं समोर आलंय. गेल्या काही महिन्यांपासून बेनाडेचे लक्ष्मी Vishal Ghaste या नावाच्या एका महिलेशी वाद सुरू होता. त्या वादातून महिलेच्या सराईत गुन्हेगार असणाऱ्या पतीने आपल्या टोळीसह ग्रामपंचायत सदस्य लखन बेनाडेची हत्या केली आणि पुरावे मिटवण्यासाठी त्याच्या मृतदेहाचे तुकडे करत नदीत फेकून दिले. दरम्यान 10 जुलैपासून बेनाडे हा बेपत्ता होता आणि त्यामुळे त्याच्या बहिणीने पोलिसात तक्रार दाखल केली होती. पुढे पोलिसांनी तपास केला असता घस्ते टोळी त्यांच्या ताब्यात लागली. पण महत्त्वाचं म्हणजे महिला लक्ष्मी घस्ते आणि लखन बेनाडेचा वाद काय होता, तिचे त्याच्याशी संबंध काय होते आणि आता या गुन्ह्याला पूर्णत्वास कसं घेऊन जाण्यात आलं याची इन डिटेल माहिती घेणार आहोत आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtrabhumi. Lakhan benade Hatkanangale तालुक्यातील रांगोळी गावचा ग्रामपंचायत सदस्य आणि एक गुन्हेगारी पार्श्वभूमी असणारा नेता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी त्याचे संबंध असल्याची माहिती आहे. तो आपल्या राजकीय बॅकिंगच्या आडून दादागिरी आणि अवैध धंदे चालवत होता. 2022 मध्ये त्याने ग्रामपंचायत निवडणुकीत अपक्ष उभा राहून निवडणूकही जिंकली होती. दरम्यान माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार लखन बेनाडे विरोधात जुलै 2024 मध्ये एका महिलेचा विनयभंग केल्याची तक्रार शिवाजीनगर पोलीस स्थानकात दाखल करण्यात आली होती. त्याचबरोबर 2019च्या मे महिन्यात त्याच्यावर एका महिलेच्या लैंगिक अत्याचाराचीही तक्रार गावभाग पोलिसात देण्यात आलेली. त्याशिवाय ग्रामपंचायत सदस्य असताना लखनने सरपंच, उपसरपंच आणि ग्रामविकास अधिकाऱ्यांविरोधात निधीचा अपव्यय केल्याची तक्रार दिली होती. असं वादग्रस्त जीवन लखनचं होतं. तर दुसऱ्या बाजूने करवीर तालुक्यातील तामगावमधील सराईत गुन्हेगार आणि घस्ते टोळीचा म्होरक्या Vishal Ghaste हा एका गुन्ह्यात 2023 मध्ये तुरुंगात गेला होता. त्याच दरम्यान त्याची पत्नी लक्ष्मी घस्ते ही लखन बेनाडेच्या संपर्कात आली. जवळपास 6 ते 7 महिने ते एकमेकांसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिले. पण लक्ष्मी घस्ते आणि लखन बेनाडे यांच्या नात्याबद्दल आणि त्यांच्यातल्या वादाबद्दल दोन कथा सांगण्यात येत आहेत. त्यातील एक ही माध्यमांनी दिली आहे तर दुसरी लक्ष्मीने सांगितली आहे. माध्यमांनी दिलेल्या कथेनुसार लक्ष्मीला बचत गटाचं कर्ज काढायचं होतं. त्यासाठी तिने लखन बेनाडेशी संपर्क केला आणि तिथून त्यांच्यात ओळख निर्माण झाली. काही दिवसांनी या ओळखीचं रूपांतर अनैतिक संबंधात झालं. लखन बेनाडेने ती राहत असलेल्या कोल्हापुरातील राजेंद्र नगरमधून तिला हातकणंगलेमध्ये शिफ्ट केलं. तिथं दोघं किरायाने खोली घेऊन लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. त्याच काळात लखन बेनाडे याने लक्ष्मीचे आपल्यासोबत तसंच एकट्यात काही नग्न फोटोज आणि व्हिडिओज काढून घेतले. पण बऱ्याच दिवस सोबत राहिल्यानंतर त्यांच्यात किरकिऱ्या होऊ लागल्या. त्याच काळात लक्ष्मीचा पती Vishal Ghaste हा सुद्धा तुरुंगातून बाहेर आला होता. त्यामुळे तिने लखनला सोडून विशालकडे परतण्याचं मन बनवलं होतं. पण लखन तिला तसं करू देत नव्हता.
तू जर गेली तर तुझे नग्न फोटोज आणि व्हिडिओज व्हायरल करणार अशी धमकी तो तिला देत होता. दुसऱ्या बाजूने लक्ष्मीने काही दिवसांपूर्वी एका यूट्यूब चॅनलच्या संपादकाशी फोनवर संवाद साधला होता. त्या संवादाची रेकॉर्डिंग संपादकाने आपल्या चॅनलवर अपलोड केली आहे. त्यानुसार लक्ष्मीचा पती विशाल हा तुरुंगात गेल्यानंतर ती एका हॉटेलमध्ये स्वयंपाकाचं काम करत होती. एके दिवशी झालं असं की ती कामावर जात असताना अचानक लखन बेनाडे हा आपली दुचाकी घेऊन तिथं आला आणि तिला अडवलं. त्याने तिला सांगितलं की आपण बचत गटाचा सर आहोत, तुम्हाला जर कर्ज काढायचं असेल तर मी काढून देऊ शकतो. त्यावर लक्ष्मीने म्हटलं की मी तुम्हाला ओळखत नाही, पण तो म्हणाला की मी तुम्हाला बऱ्याचदा राजारामपुरीत पाहिलंय. लक्ष्मी सांगते की तो गणपतीचा काळ होता आणि त्या काळात पैसे आले तर चांगलंच होतं, म्हणून मी त्याच्याकडून कर्ज काढायला तयार झाले. पुढे जवळपास 8 दिवसांनी लखनने तिला फोन करून इचलकरंजीत बोलावून घेतलं. ती तिथं गेल्यानंतर तो तिला एका खोलीत घेऊन गेला आणि तिच्यासोबत अश्लील चाळे करू लागला. तिने विरोध केला असता त्याने तिला धमकी दिली की तू जर इथून गेली तर तुझ्या पोराला सोडणार नाही, गुंड लावून त्याला मारून टाकेल. त्यानंतर त्याने तिच्यासोबत सुद्धा बळजबरीने संबंध ठेवले आणि 2 दिवस तिला खोलीत डांबून ठेवलं. ती पळून जाऊ नये म्हणून तो तिला खोलीच्या बाहेरही जाऊ देत नव्हता. याशिवाय लखनकडे तिचे नग्न फोटोज आणि व्हिडिओज कसे आले यावरही तिने खुलासा केलाय. आपण आंघोळीला गेल्यानंतर लखन आपली चोरून रेकॉर्डिंग करायचा असं ती म्हणाली. शिवाय व्हिडिओज व्हायरल करण्याची धमकी देऊन तो आपल्याला तिथं राहण्यास भाग पाडायचा असंही लक्ष्मीने म्हटलंय. त्याशिवाय आपण पोलिसात जाण्याचा इशारा दिल्यावर त्याने म्हटलं होतं की आपल्याला सगळे पोलीस ओळखतात. तर आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे लखनने लक्ष्मीला एका मोठ्या नेत्याचं नाव घेऊन धमकी दिली होती. दरम्यान लक्ष्मी लखनच्या तावडीतून सुटून आपल्या मुलीच्या घरी पळून गेली, पण तरीही त्याचे तिला फोन येत होते. दरम्यान लक्ष्मी ही आपला पती विशालकडे गेली, पण लखनने तिचा पिच्छा काही सोडला नाही. तो वारंवार तिला आपल्यासोबत चालण्यासाठी सांगत राहिला, पण तिने नकार दिल्यानंतर त्याने तिच्या आणि तिच्या पतीच्या नावाने विविध पोलीस स्थानकात तक्रारी दाखल केल्या. आता यात आणखी एक गोष्ट म्हणजे लक्ष्मी आणि लखन या दोघांनी लग्न केलं होतं अशी सुद्धा एक माहिती आहे आणि त्यामुळे तो तिला आपल्यासोबत राहायला चल असं म्हणत होता, पण या गोष्टीला खात्रीलायक दुजोरा देता येणार नाहीये. 10 जुलै रोजी सेटलमेंट करण्यासाठी लखन हा कोल्हापुरातील शाहूपुरी येथे गेला होता. तिथल्या बसस्टँडवर लक्ष्मी आणि तिचा पती विशाल हे दोघेही होते. लखन तिला म्हणाला की मी तुमच्यावरील सगळे गुन्हे मागे घेतो, फक्त तू माझ्यासोबत राहायला चल. पण तिने नकार दिल्यामुळे त्याने पुन्हा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत तिथून काढता पाय घेतला. दुसऱ्या बाजूने लक्ष्मी आणि विशाल दोघेही चिडले होते. त्यातून विशालने आपल्या टोळीतील मायाभाई उर्फ आकाश घस्ते, संस्कार सावर्डे आणि अजित चुडेकर यांना बोलावून घेतलं. या पाचही जणांनी आपल्या तवेरा गाडीतून लखन बेनाडेचा पाठलाग करण्यास सुरुवात केली. त्यांनी सायबर चौकापासून ते शाहूपुरी टोल नाक्यापर्यंत त्याचा पाठलाग केला आणि तिथं त्याचं अपहरण करून त्याला कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातल्या संकेश्वरमध्ये आणलं. तसंच तलवार, चाकू, एडका आणि चॉपरने त्याच्यावर वार करून त्याची हत्या केली. तर पुरावे मिटवण्यासाठी मुंडकं आणि दोन्ही हातपाय धडापासून वेगळे करून एका पोत्यात भरले आणि ते पोतं संकेश्वर नदीत फेकून दिलं. दुसऱ्या बाजूला 2 दिवस झाले तरी आपला भाऊ लखन बेनाडे घरी आला नसल्याने त्याची बहीण नीता उभाजी तडाखे ही चिंतेत होती. त्यातच तिने शिवाजीनगर पोलीस स्थानकात त्याच्या मिसिंगची तक्रार दिली. पोलिसांनी ती तक्रार राजारामपुरी पोलीस स्थानकात हस्तांतरित केली आणि 18 जुलै रोजी पोलिसांच्या सूत्रांकडून माहिती मिळाली की लखन बेनाडे याची हत्या ही घस्ते टोळीने केली आहे. त्यानुसार त्यांनी उजळवाडीतील अर्जंट कार वॉशिंग सेंटरवरून Vishal Ghaste याला ताब्यात घेतलं आणि त्याची कसून चौकशी केली असता त्याने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. Vishal घस्तेच्या कबुलीच्या आधारावर पोलिसांनी लक्ष्मी घस्ते, मायाभाई उर्फ आकाश घस्ते, संस्कार सावर्डे आणि अजित चुडेकरला अटक केली. आज त्यांना न्यायालयात हजर करण्यात येणार होतं, पण आम्ही हा व्हिडिओ शूट करेपर्यंत त्यांची सुनावणी पार पडली नव्हती. पण या घटनेमुळे सगळा कोल्हापूर जिल्हा हादरून गेला. तर आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.